नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. मित्रांनो, आज आपण उभा आहे माण तालुक्यातील दानवलेवाडी नगरीतील मारुतीच्या मंदिरामध्ये. आज मारुतीच्या साक्षीने दानवलेवाडीतील तमाम मराठ्यांनी मराठ्यांचा शपथविधी पार पडलाय. मित्रांनो, तुम्ही म्हणाल मराठ्यांनी काय शपथ घेतली, तर ही या ठिकाणचे ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. जय शिवराय दादा, आज इथं मोठ्या संख्येनं मराठ्यांनी शपथ घेतली, तर तुमचं काय ठरलं तुमच्या गावाचं?
आमच्या दानवलेवाडी गावातून आम्ही दोन उमेदवार दिलेले आहेत आणि आमचे ते दोन उमेदवार आम्ही त्यांचे फॉर्म भरून स्वखर्चाने स्वखर्चाने आम्ही त्यांना मतदान करणार आहे आणि त्यांना उमेदवारी दिलेली आहे. ती उमेदवारी कोणीही डावलू शकत नाही. त्याबद्दल कोणीही कुणाच्याही मनात शंका आलेली नाही पाहिजे असे माझे मत आहे.
ओके मित्रांनो, म्हणलं जातं माझं मत आणि मीच खासदार, या म्हणीप्रमाणे माढ्यामधून खासदार होण्यासाठी कदम साहेब उभे राहिलेले आहेत. कदम साहेब, तुमचं संपूर्ण नाव सांगा.
मी ललित कुमार विजय कदम.
आणि तुम्हाला माढ्यामधून उभं राहावं असं का वाटलं?
कारण मला मराठा आरक्षण घ्यायचंच आहे. मला लोकसभेत जाऊन आपल्या मराठ्यांविषयी जे भावना आहे, जे विषय आहे ते मांडायचे आहेत. त्यासाठी मी खासदारकीसाठी लोकसभेसाठी खासदार म्हणून उभा राहत आहे.
साहेब, तुम्ही तुम्हाला आम्ही अनेक ठिकाणी बघतो, तुम्ही एवढं हुशार आहे, परंतु तुमच्या समाजाला आरक्षण नसल्यामुळं तुमच्या बांधवांना किंवा पूर्ण समाजाला काय काय अडचणी आल्यात आतापर्यंत?
आतापर्यंत तसं बघायला गेलं तर विद्यार्थ्यांनी नोकरीमध्ये विद्यार्थ्यांना भरपूर अडचणी येतात. नोकरीमध्ये जे नव्वद टक्केवाले मराठा विद्यार्थी आहेत ते मागे राहत आहेत आणि सत्तर सत्तर साठ टक्केवाले पुढे जात आहेत, त्यांना नोकऱ्या लागत आहेत. आणि जे कॉलेज वगैरे आहेत त्यामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना प्रवेश घेताना मराठा समाजासाठी लाख लाख रुपये भरून फी भरावी लागते आणि जे इतर समाज आहेत त्यांच्यासाठी दहा आणि पंधरा हजार रुपये त्यांचं ॲडमिशन होतं. हे कुठंतरी चुकतंय. यासाठीच आम्हाला आता एकतर आरक्षण घेतल्याशिवाय पर्याय नाही आणि त्यासाठी मी ललितकुमार विजय कदम खासदार म्हणून इथून पुढं आपल्या मराठ्यांविषयी लोकसभेत आपलं मत मांडीन.
नक्कीच, धन्यवाद. तर थोडक्यात कदम साहेबांना काय सांगायचं होतं की घोड्याच्या रेसमध्ये खेचरं किंवा गाढवं नंबर मिळवत आहेत. दादा, तुम्ही पण उमेदवारी अर्ज भरलेला आहे, माढ्यामधून भरणार आहात, आजच्या ठरावामध्ये ठरलंय, तर तुमचं नाव आणि तुमच्या भावना आमच्या बघणाऱ्यांना सांगा.
माझं नाव सुरेश गणपत कदम.
मी दानवलेवाडीचा रहिवासी आहे. मी मराठा अ, सकल समाजाचा कार्य कार्यकर्ता आहे. आम्हाला मनोजदादा जरांगे पाटील जे आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही लोकसभेचा अर्ज भरत आहे. आमच्या गावातनं आत्ता तर दो- दोन अ, दोन व्यक्तींचा आम्ही अर्ज भरत आहे. अजून जास्त झाले तर अजून पण भरणार आहे. अ, सगळे लोकवर्गणीतून फॉर्म भरतोय आम्ही.
ओके, धन्यवाद. नक्कीच तुम्हाला सुद्धा आमच्या चॅनल तर्फे तुम्ही खासदार आहोत म्हणून शुभेच्छा. यानंतर मित्रांनो, या ठिकाणी सोहमजी शिर्के आहेत. जो माणूस तुम्हाला वाटत असेल यांनी गळ्यात गामछा घातलाय, दाढी वाढवले, तर मित्रांनो हा येडा गबाळा कुणीही माणूस नाही. हे पोरग मराठ्याचं पोरग आहे आणि हे इंजिनियर आहेत. कारण आम्ही अं, यांची जी रथयात्रा होते, म्हणजे ज्यावेळेस मनोजदादा जरांगे पाटलांनी आव्हान केलं होतं की चलो मुंबई, तर मुंबईकडे सुद्धा आपल्या माण तालुक्यातनं लाखोच्या संख्येनं मराठे गेले होतं. तर सोहमजी, तुम्ही ती रथयात्रा काढली, आता गेल्या एक दीड महिन्यापासून माण तालुक्यामध्ये तुम्ही भगवं वादळ घेऊन फिरताय, तर कसा काय रिस्पॉन्स मिळतोय किंवा आत- आतापर्यंत तुमची काय काय मोहीम कुठपर्यंत आली?
आपण अ, बघितलं असेल, आपण रथयात्रेच्या माध्यमातून पूर्ण माण तालुक्यामध्ये, खटाव तालुक्यामध्ये आपण आरक्षणाची जनजागृती केली आणि आपण त्या त्या हिशोबाने आपण मुंबईला जाताना कमीत कमी शंभर ते दीडशे गाड्या घेऊन गेलो होतो माण तालुक्यामध्ये. आणि खरंच माण तालुक्यामधले मराठे जागरूक आहेत. परत आपल्याला जो अध्यादेश पास झाला तिथं, तर आपल्याला सगळ्यांना वाटलं आपल्याला आरक्षण भेटलं म्हणून आपण तिथे गुलाल होतं, पण सरकारने आपली घोर फसवणूक केली. तर हे असं घाणेरडं राजकारण जे चाललंय ते मराठा मराठ्यांचे मराठ्यांच्या हिताचं नाही, म्हणून आपण परत एक वेळा ताकदीने उभं राहणार आहे. तर माण तालुक्यातला मराठा हा जागरूक मराठा आहे. लोकांनी बघितले लास्ट वेळेस ज्यावेळेस मराठा इथून गेला होता मुंबईला, आणि तीच परत एनर्जी मराठ्यांची परत या लोकसभेला मी दाखवून देणार आहे. जास्तीत जास्त मान तालुक्यामधून उमेदवार आपण देणार आहे. आणि माढामध्ये बोलतात ना, आपण हजारोच्या संख्येने उमेदवारी उमे- आपले उमेदवार उभा करणार आहे.
साहेब, आता माण तालुक्यातून किंवा खटावमधून अशी चर्चा चालू आहे की मनोजजी जरांगे पाटील म्हसवडमध्ये त्यांची सभा होणार आहे, तर त्या सभेविषयी काय ठरलंय किंवा कुठपर्यंत आलंय?
अं, बघा, मी ती लास्ट मोहीच्या अं, बोलतात ना शपथविधीमध्ये बोललो होतो.
हम्म.
आपण त्याच दिवशी हॉल बुक केलाय.
हम्म.
आता फक्त जरांगे साहेबांच्या डेट घ्यायची राहिली, तर मॅ मॅ- म- बोलतात ना दहा ते वीस दिवसामध्ये आपण त्यांची मान तालुक्यामध्ये सभा लावतोय.
बरोबर.
एक समाज अं, सकल मराठा समाजाचा संवाद मेळावा लावतोय आणि लवकरात लवकर मी तारीख ती डिक्लेअर करणार आहे. पण सकल मराठा समाजाने एकच लक्ष ठेवायचं आहे, आपल्याला ही लास्टची लढाई बोलतात ना आपल्याला मोठ्या ताकदीने जिंकायची आहे. त्यामुळे जास्तीत जास्त मान तालुक्यातल्या प्रत्येक गावातनी उमेदवार द्यायचे आहेत आणि आपले हक्काचं आरक्षण मिळवण्यासाठी सगळ्यांनी एकजूट दाखवायचे.
नक्कीच मित्रांनो, हे होते माणमधील मराठे. म्हणलं जातं मराठा खडा तो सरकार से बडा, याचा प्रत्यय आता हळूहळू पूर्ण महाराष्ट्रभर यायला लागलेला आहे. आणि माणमधील मराठे सुद्धा यांनी सुद्धा माढ्याचा तिढा सोडवता सोडवता ह्या राजकीय लोकांच्या सुद्धा अं, काय म्हणतात डोळ्यामध्ये हे मराठे नक्कीच पाणी आणणार आहेत. आणि या मराठा आरक्षणाविषयी ज्या काय काय नवनवीन घडामोडी असतील आपल्या मान खटावमधल्या, त्या आपल्या माणदेश न्यूज तर्फे आम्ही नक्कीच दाखवू. माणदेश न्यूज साठी मी संपादक केशव जाधव, माणदेश न्यूज, दानवलेवाडी. घोषणा करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! एक मराठा, एक मराठा. आरक्ष- आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतोय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतोय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जरांगे साहेब, आप आगे बढ़ो,
जय! जय! हम तुम्हारे साथ हैं.
जय शिवराय.
जय शिवराय.